1 जुलै सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर सोमवारला आज 1 जुलै तर 75% पीक विमा या जिल्ह्यात वाटप ज्या सुरू झालेल्या आहेत. तर त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना आता 75% पीक विमा जमा होईल, त्यानंतर कोणते शेतकरी वगळण्यात आलेले आहेत व कोणत्या जिल्ह्यात आज 1 जुलै म्हणजे पीक विमा वाटप सुरू होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर आता शेतकऱ्यांना मोफत वीज आता मिळणार आहे. त्यानंतर सोलरसाठी ऑनलाईन अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. त्यानंतर खरीप पीक विमा 2024चा त्याचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर अगदी तुम्ही 1 रुपयामध्ये तुमचासुद्धा पीक विमाचा फॉर्म भरू शकता. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर आता जे काही पीक विमा वाटप या जिल्ह्यात आता सुरू होणार आहेत, तर हेक्टरीप्रमाणे जे काही 5000 रुपये इथं जे काही भरपाईची रक्कम आहे ते सुद्धा वाटप सुरू होईल. त्यामध्ये जे काही आता सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, त्यानंतर लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. तर अशा जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप जे आहे 1 जुलै म्हणजे सोमवारला आजपासून सुरू झालेली आहेत. जर तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला जर खरीप पीक विमा जमा झालेला नसेल 2023चा, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे पीक विमा भरणे सुरू झालेला आहे, तर आजच तुम्ही तुमचा पीक विमा घरबसल्या भरून घ्या. ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशनसुद्धा सुरू झालेले आहे. जर तुम्हाला बोरवेल, विहीर चढवायची असेल तर ई पीक पाहणी कशाप्रकारे खरीप पीक विम्याची करायची आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच चेकआउट करा. त्यानंतर इथे जे काही सर्वात मोठी शेतकऱ्यांना घोषणा करण्यात आलेली आहे, तर सोयाबीन आणि कापूस हेक्टरी 5000 रुपये याप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात भरपाईची रक्कम या जिल्ह्यांमध्ये सुद्धा भरपाईची रक्कम जे की पीक विम्याचे जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशांच्या सर्व शेतकरी बांधवांच्या ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात भरपाईची 5000 रुपये हेक्टरीप्रमाणे इथं भरपाई त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. अधिक माहितीसाठी व तुम्हाला पीक विमा जर जमा झालेला नसेल त्याची ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे जेणेकरून पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर नवीन योजना जे काही सुरू झालेल्या आहेत तर त्यामध्ये लाडकी बहीण योजना, तर महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे, तर लाडकी बहीण योजना. त्यानंतर जिल्हा परिषदेचे जे काही नवीन योजना सुरू झालेल्या आहेत तर त्यामध्ये लॅपटॉप, स्कूटर, त्यानंतर अशा वेगवेगळ्या योजनेचे लाभ तुम्ही घेऊ शकता. अधिक माहितीसाठी व यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.